एवढी मस्ती आली का तुला? हं? तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा दहा हजार रुपये विहिरींचे, घरकुलाचे. इथं इतका तमाशा चालू केलाय तुम्ही एक दीड महिन्यापासून पैशांचा.
हो आणि मामा
ऐका, मी एचओडी म्हणून तुमची जबाबदारी आहे.
यांना दोन मिटिंगा घेऊन मी यांना समजावून
या गावाला कोणी मालक नाही का तुम्हाला असं वाटलं का?
दादा, चारशे वर कोडचा ऑर्डरी बाकी आहे. आपल्या आई चारशे वर कोड बाकी, त्यांचा ऑर्डरी.
तुमचं काय काम होतं?
पैसे कसे
पैसे मागताय का?
ते बँकेमध्ये जाऊन जाऊन चक्रा मारून काहीच भेटून नाही. काय करणार?
किती वेळ चांगला मारला तुम्ही?
मी बँक दहा वेळेस चक्रा मारलो सर.
कोणता आहे तो भाऊसाहेब रे? काय नाव आहे? ए, तुझे कोण आहे तो? तुमच्याकडे कोण पैसे मागतो?
विलास पाटील.
कुठे आहे तो विलास पाटील? कोण आहे? हा, बोला त्याला. त्या व्हिडिओ कुठे आहे? हा, सर, इकडे दादा, इकडे बसा. या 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 बाबा, इकडे या. तुमचं काय विहिरीचे आहे का? राहिलेलं आहे का?
काय
कुठे गेला विलास पाटील? विलास पाटील आले का तिकडे?
पाटील.
बोला बरं. लवकर या. हा.
बाकीचे थांबून घ्या ना, बाकीचे नका गर्दी करू, दरवाजा लावून घ्या.
कुठला आहे तो रे? तू या सगळ्या लोकांकडून पैसे मागतो दहा दहा हजार रुपये विहिरींचे, घरकुलाचे.
नाही.
काय एवढी मस्ती आली का तुला? हं? यांच्या सोबतचे याच्या जे कोण आहे याचा भिडून आपण या पोलीस स्टेशनला त्यांचा गुन्हा दाखल करतो खंडणीचा. आता तुमचा काय कंट्रोल नाही का याच्यावर? हा लोकांकडनं पैसे मागतो. हं? हा दहा दहा वीस हजार रुपयाची लायकी आहे का? हा पैसे मागतोय तुमच्या परवानगीशिवाय मागतो का तो पैसे? हं?
माझ्या त्याला विचारा ना, मी समोर बोलतो मी त्याच्या.
इथं सगळे लोक आहेत का रे? कोणा कोणाकडनं पैसे माग? हा पोरगा आला आहे तर लग्न आहे, हा उन्हातान्हात फिरतोय.
कोण? कुठं?
हा.
वलठाण.
हा, तुझ्याकडे कोणी पैसे मागितले रे?
चितेगाव शिवार. रोजगार सेवकांना भेटा म्हणे तुम्ही. आ, असं आम्ही जिओ टॅगला येऊ शकत नाही म्हणे डायरेक्टली तिथे.
कोण म्हटलं असं?
असं इंजिनियर साहेब त्यांचा जो नंबर देता आम्हाला त्यांच्या
या विहिरीचं कोणा कोणाकडे आहे? तुम्ही इथं इतका तमाशा चालू केलाय तुम्ही एक दीड महिन्यापासून पैशांचा.
हो आणि मामा सगळं लावून घ्या.
का रे? थोडी मस्ती आली तुम्हाला.
नाही
डीपीओ सगळे बोलवा खाली.
साल्या इथं गोरगरीब शेतकऱ्यांना लुटता का तुम्ही?
ते बोलवा, एम आर एस बोलवा सगळे.
हं? बोला सगळ्यांना. तुम्हाला आज तुम्हाला इथं इथं मी सांगेल तोच कायदा होईल शेतकऱ्यांचा.
मी तुम्हाला माझं नाही बोलतोय, मी चितेगाव शिवारात आहे. नाही सर, तुम्ही हे राजू
साल्या तुम्हाला तासाभरात सगळ्यांना जेलमध्ये टाकेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं का, माझ्याकडे बी याच्या दोन चार तक्रारी आल्या, मी समजून सांगितलं यांना.
मग काय एवढी मस्ती आली साल्या तुम्हाला. तो साला आता मी तिथं हा उन्हाताना तिथं हा याला हे माणसं झाले, आमचे माणसं इथं चले.
अजून बरेच शेतकरी चालले गेले करमूरचे.
हा?
करमूरचा विषय हा.
अरे तुमची रद्द करून टाकेल.
बरेच लोक आहेत, रेकॉर्डिंग आहेत, रेकॉर्डिंग आहेत प्रत्येकाकडे.
चला, ही पूर्ण सिस्टीम साहेब तुम्हाला जेलमध्ये बसवतो आज मी, खंडणीमध्ये सगळे टाकतोय आम्ही. लावले ते पियाला फोन.
राहुल आहे, त्यांनाही बोलवा.
सगळे बोल, सगळे बोल, पूर्ण सिस्टीम घ्या.
इतका त्रास त्यांना सांगितलं ना साहेबांना.
बोलव जरा. साल्यानं चपल्याने थोडा साल्यानं शिस्तीत.
बोलवा, बोलवा त्यांना.
आणि त्यांना रस्त्यावर मारून जायला सांगितलं, यांना सोडणार नाही आम्ही आता.
करे.
नाही दादा, त्यांना विचारा मी
अरे तुम्ही एवढी पूर्ण सिस्टीम उभी केली, मला जेवढ्या विहिरी मंजूर केल्या तुम्ही सगळ्या लोकांना तुमच्या समोर फोन लावा तुम्ही आता. आणि सगळ्या लोकांना तुम्हाला साहेब हॅलो. तर काय झालं त्या विहिरींच्या प्रकरणामध्ये ना, त्या पंचायत समितीच्या लोकांनी इतका धुमाकूळ घातला की दहा दहा हजार रुपये म्हणजे ते ऐकायलाच तयार नाही डायरेक्ट. म्हणजे बीडीओ पासून तर खालचे सगळे. आता पाच पन्नास लोक आले की बाबा हे आम्हाला हे ऐकत नाही, पैसेच मागता, रेकॉर्डिंग फाकडिंग सगळे. मी आता एक दोन चांगल्या प्रमुख लोकांशी बोललो, यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे आपल्याला, म्हणजे मोठ्या प्रमाणात पाच पन्नास शेतकरी इथे डायरेक्ट ते आता. हो, ते त्याच्याशिवाय ते आणि बसतं ते की आपण बसू, ती केस कशी बसवायची तुम्हाला सांगतो. बीडीओवर बी खंडणीचा गुन्हा दाखल करायचा आहे, कारण की बीडीओच्या परवानगीशिवाय येऊच शकत नाही. आणि आता कोण आहे पोलीस स्टेशनला? आम्ही तिथं चाललोय, शेतकरीच फिर्याद. हा, मी पोलीस स्टेशनला मी स्वतः चाललोय तिथं. हा तिथंच. आणि तुम्ही जर त्या घटनेची ग्रॅव्हिटी पाहिली म्हणजे यांना तर मी म्हणतो, म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा इथं हाताबाहेर गेलं बडा.
या लवकर चला. सगळे टीपीओ बोलवले.
तरी आपल्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना त्रास होतोय, माझा पहिले डबा मागो, मी पोलीस स्टेशनला डबा खातो आता. मी जेवायला चाललो होतो आणि मला रस्त्यात भेटला हा, आणि तो नवरदेव कुठे गेला?
दादा, माझे एकही मस्टर फील झालेले नाही दादा. मी तुमच्याकडे आलो, तुम्ही बोलले तिकडे.
एपीओडीपी उद्यामध्ये सगळे.
नाही तर चार पाच पोलिसांना बोलत आहे.
दादा, कोमलांना बी रोज चक्रा मारताय, रोज चक्रा मारताय.
हा?
आता यांचं गाव किती लांब आहे?
म्हणजे इकडे या रे सगळे टीपीओ इकडे.
मला सगळं रेकॉर्ड बघायचं.
बाकी बाहेर
असे बोलता दादा, समोरून त्या शेतकऱ्याला डायरेक्ट असं बोलून लावता, डायरेक्ट असे ते शब्द वापरतात दादा.
एक महिने कोणाकडे?
इथंच पंचायत समिती त्यांना गरम शोक नाहीये, एमबीचा प्रॉब्लेम भरपूर आहे दादा.
का बरं?
आता ते सांगायला गेलं म्हणजे रिकामी वाद होतील, त्याच्यामुळे आपण बोलत
घरकुला किती घरकुलाचे पैसे अडकले? विहिरींचे किती पैसे अडकले?
एक रुपया पण भेटले नाही, एक रुपया पण नाही अजून मला.
वीज एक रुपया नाही दादा, मस्टरच फील होत नाही ना.
हा, का बरं?
काय आता ते नियम दाखवता तरी.
आणि एमडी चे पैसे मागताय दादा, प्रमोद पाटील पैसे मागताय एमडी चे.
हा,
मी साहेबांकडे
कोण आहे प्रमोद पाटील? कोण आहे कोण आहे प्रमोद पाटील?
आम्ही दोन दिवस गेलो बाबा.
एमडी होते त्यांना.
येतोय येतोय.
गरम चौक बद्दल किती वेळ सांगितलं विचारून बघा रावसाहेबांना. तो गरम चौकच येत नाही
बोला सगळे उभे करा.
कोणतं ग्राम?
रामनगरचा.
पटवारी.
हा, त्याचा किती गो विचारून बघा साहेब. सोपान, हो सोपान,
त्या पटवारीला यायला देऊन टाका ना
कोई बात नाही.
सोपान इकडे.
हा, दसके पडेल त्या त्याला.
सोबत बोकन दादा, दादा ज्यांचे काम नाही त्यांचे दिवस आले गेले.
फक्त एम आर स्वरांना मध्ये येऊ द्या तुम्ही.
माझ्याकडे प्रूफ्स आहे दादा, ज्यांचे अभिसरांचे काम झालेले नाही.
हा?
सोपान मध्ये सोपान
त्यांनी बाहेर जावा.
दादा ते इंजिनियर आहे ना,
कधी
हा.
दादांना सांग ग्रामसेवक किती दिवसापासून विषय आपला
ते काम नाही होते साहेब.
तुझे तुला तुझं काम कोणी अडकवलं?
अडकवलं म्हणजे हे पहा दादा, पैसे वारंवार मागताय दादा.
कोण?
दादा ते तुमच्या काम होत नाही.
अरे
हे पहा किती दिवस
अहो रेकॉर्डिंग आहेत ना, तुमच्याच नाही काय आले स्टोऱ्या करा, रेकॉर्डिंग आहे.
अहो, तुमच्याकडनं योगेश भाऊ
परत
साहेब, हे सगळे एपीएटीपी घ्या तुम्ही.
आज हे पहा साहेब, अजून एक दादा दोन मिनिटं, अजून जास्तीत जास्त म्हणजे एका महिन्यात पाऊस पडून जाईल. पाऊस पडल्यावर मसलं थांबून जाणार एमआरजीएसची. मग आमच्या कामाचे किती दिवसानंतर पैसे भेटणार?
तीन मास्टर त्यांची टाकला सुद्धा येत नाही.
मी तुम्हाला सांगतो, व्हिडिओ पासून तर सगळ्यांना मी खंडणीचा गुन्हा दाखल करतोय आता.
असं नाही हे जे आहे ना, यांना दोन मिटिंगा घेऊन मी यांना समजून नाही, बरोबर आहे ते.
तसंच होतं ना, तुम्हाला दाखवतो ना. हो ऐका, तुम्ही एचओडी म्हणून तुमची जबाबदारी आहे. तुम्ही आले का? तुम्ही विहिरींचे सरसकट पैसे जमा केले, लाजाने वाटलं का इथं सिस्टीमने? शेत इथं तुम्ही कुठल्याही माणसाला विचार रस्त्यावर आता पाचशे शेतकरी जमतील. तुम्हाला असं वाटलं का या गावाला कोणी मालक नाही का? तुम्हाला असं वाटलं का? तुम्हाला काय एवढी मस्ती आली का तुम्हाला पैसे? चला एकदम गोरगरीब लोकांचे झाले यांच्या अंगावर काही राहिलं ना.
काम होऊन गेले दादा, काम
हा?
घरून पैसे टाकून गेले.
पैसे टाकून काम होऊन दहा रुपये पण नाही.
त्या माणसाची विहीर कोणली दादा? कुठे गेला राजमामा?
हा?
विहीर कोणली दादा?
गेले ना
पाणी नशीब त्यांचं पाणी लागलं नाही, पाणी लागलं नाही, पण व्या- पूर्ण काम केलेलं आहे.
हो दादा, या सोपानला विचार, ग्रामसेवक बद्दल किती वेळा आला आम्ही साहेबांना विचारून बघा, काहीच उत्तर नाही.
पूर्ण व्याजाने बरं का दादा, पूर्ण मी पूर्ण पूर्ण व्याजाने विहीर कोरली, पाणी लागलं नाही त्याचे, त्यांचं नशीब कांदू.
रुपये पैसे काढून घेतले सर.
का हो साहेब, थोडी पण लाज नाही वाटत?
सोपान
नाही
ते माझा विषय नाही साहेब, मी सगळ्या विहिरींचे मास्टर काढले, सगळ्या
अरे तुम्ही व्हिडिओ ना,
साहेबांना
विहिरीचे मास्टर काढले.
हे सगळे एपीटीपी वाला माझ्यासमोर एपीओटीपीओ मध्ये आहे सगळे.
हा?
चला आम्ही बाहेर थांबलो.
तुम्ही बाहेर थांबा, त्यांना येऊ
नाही नाही
दोन बातमी गेली, एक रुपया
द्या तुम्हाला.
नाही ना,
भेटला नाही, एक रुपया सुद्धा नाही भेटला.
अजून काही
त्या चार पाच पोलिसांना बोलवा, यांना सगळ्यांना जमा करून द्यायचं तिथं.
काम झालं, बांधकाम झालं.
मग लाव दे, पाच सहा पोलीस बोलवा इथे, यांना जमा करा.
यांची विहीर खोदून बांधली गेली, पण मस्टर अजून फील होते.
आणि
ऐ, एक ग्रुपवर टाका. एमआरजे संदर्भात ज्या ज्या शेतकऱ्यांकडे पैसे घेतले त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला हजर राहावं.
हे होतं कसं दादा, तुम्हाला एक सांगू का, लोक घाबरतात कुठल्या गोष्टीला. एक साईड सांगू, हे प्रकरण तुमच्यापर्यंत पोहोचलं, तुम्ही एकदम ऍक्शन घेता.
मी एवढं थोडं
त्या दिवशी तुम्ही जर ऍक्शन घेतली तर ते प्रकरण लगेच कुठेतरी जातं, लगेच त्या विहिरी बंद पडतात. म्हणजे कामं जे होतात ना ते लोक बंद पडून जातात. लोक काय म्हणतात, प्रत्येक गोष्टी आमदार साहेबांजवळ जर सांगितलं ना, आमदार साहेब ऍक्शन घेतात, ऍक्शन घेतलं लगेच उलटे सुलटे कागद जातात, लगेच ते बंद पडतात. परत विहिरी अजून नवीन मंजूर करायचे का?
मला एक सांगा, तुम्ही यांचे पैसे का बरं टाकत नाही?
आता
नाही टाकताय ना साहेब, पैसे टाकताय.
मस्टर दादा, मस्टर दिले तुम्ही वाटलं.
ते कसं आहे बरं का, थोडासा पैशाची अडचण आहे, महिना दीड महिन्याचे पैसे
एका मी सांगतो मे महिना
नाही, त्यांची
हो.
तुम्हीच तो रस्ता मंजूर केलाय.
अरे बाबा, तुम्ही पैसे दिल्याशिवाय तुमच्या माणसाला, ऐका, याचा पगार किती आहे?
तीन चार पोलीस कॉन्स्टेबल
वीस हजार जास्त.
हा. या याला वीस हजार रुपयेवाल्या माणसाला दहा दहा हजार रुपये एका का- एका एका विहिरीचे घ्यायला लागला आहे. हा एकटा घेतोय का पैसे? तुम्ही मला सांगताय का का तुम्हाला कुठला कुठला चार्ज आहे?
पाच पाच दिले
इथलंच आहे माझं.
तुम्ही रेग्युलर पोस्टिंगला घ्यायचं
मी व्हिडिओ आहे.
बरोबर आहे.
हा.
पण तुम्हाला कळत नाही का खाली काय चाललंय?
नाही बोल साहेब, दोन वेळेस मी यांची मिटिंग घेऊन यांना वॉर्निंग दिली.
हा? एवढे धडाधड एवढे आणि तुम्हाला सांगतो, तुम्ही काय काय तुम्हाला कार्यमुक्त करतो मी.
आता यांना सोडून नाही नाही, याला याला कार्यमुक्त करून टाकतो मी. नाही चालेल साहेब, माझं तसं नाही म्हणणं.
आणि एक- तुम्ही ऐका.
मला काढायचं असेल चार्ज काढून घ्यावा. तसं नाही.
काढायचं नाही साहेब, कामं झाले तर तुम्हाला
हो, ऐका, ऐका.
मी- माझ्या बाबतीत बोला तुम्ही, मी कोणाकडे पैसे मागितले
हो, हो.
बरं, ते जाऊ दे, पैसे तरी तुमचं तुमचं
का?
इतकं काही सांगू नका आम्हाला. तुमच्या सिस्टीम मधले एवढे लोक पैसे मागताय, तुम्ही काय यांच्या नावावर तुम्ही हे तुम्ही पैसे घेत नाही का? तुम्ही सांगताय का मला? तुम्ही म्हणताय का मला काय तुम्हाला आहे ना, तुम्हाला नोकरीतनं कार्यमुक्त करेल मी.
विचारा यांना, मी याच्या तोंडावर सांगेल.
तुम्हाला काय असं तसं वाटलो का की बा तुम्हाला नुसतं चार्ज काढून घ्या म्हणजे काय झालं? तुम्ही जेवढ्या विहिरींचे पैसे घेतले त्या लोकांचे तुम्ही जे चालली पद्धत, मला शंभर लोकांनी येऊन सांगितले. मी म्हटलं जाऊ द्या, जाऊ जाऊ बघू, होतंय चाललंय. एक माणूस तुम्हाला भेटता आणि प्रत्येक माणसाकडनं पैसे तुम्ही घेता, प्रत्येक माणसाकडून.
पंचवीस पंचवीस हजार रुपये घेतले त्याला आणि तक्रार तक्रार देऊ आपण.
कोण कोणी कोणी हा? हा.
ज्या विहिरीचे पैसे जमा नसतील अशा विहिरीची जिओ टॅगिंगला सुद्धा जात नाही.
दादा डायरेक्ट
गावात जर गेले
कोण जातं जिओ टॅगिंगला?
येणार इंजिनियर, जिओ टॅगिंगला इंजिनियर.
समजा याचे पैसे जमा नाही आहेत आणि याचे पैसे जमा आहेत, त्याच गावातून यांचं जिओ टॅगिंग यांचं होणार नाही.
माझे जीवन तर माझं Geo tag.
कोणता इंजिनियर? कोण कोण इंजिनियर येते? बाजू सारखा झाला इंजिनियर कोण येते जिओ टॅगिंग?
प्रत्येक गावात
कोण येते इंजिनियर?
इंजिनियर आहे का कोणी जिओ टॅगिंग वाला?
येणारच नाही
हा?
इथे येणारच नाही.
तुमचे लोक बोला सगळ्यांना, पोलीस स्टेशनला जायचं सगळ्यांना घेऊन मला.
बोला
या सिस्टीम मध्ये हा कोणते बसले?
बसेल मध्ये
कुठे?
दादा
हा, बोला ना, इंजिनियर इंजिनियर बोलवा सगळे.
दादा दादा माझा विषय दादा, आतापर्यंत माझ्या बरोबरचे मास्टर बिल झाले, त्यांचे ज्यांचे काम नाही त्यांचे बिल चालले गेले. माझा काम होऊन माझं बिल होत नाही, मास्टर बिल गेले नाही दादा माझा.
कोण कुठला आहे होतो रे गाव?
चाळीसगाव चाळीसगाव.
म्हणजे एक प्रॉपर चाळीसगाव का? हा, तुमच्याकडे काय आहे?
माझ्याकडे जिओ टॅगिंग, माझी एस्टिमेट बनवणे.
बरं, जिओ टॅगिंग किती केले या महिन्याभरात?
बा- सगळे झाले दादा.
किती?
अरे जितके एस्टिमेट झाले होते तितके पैसे नाही घेतले.
किती किती रुपये घेतले? नक्की?
हो.
लोकांनी सांगितलं तर?
कोणाला पण विचारून घ्यायचं.
बरं ठीक, सगळ्यांना समोर उभं करतो आता एक.
आमची जिओ टॅगिंग झाली नाही अजून चितेगाव शिवाराची नीलम मग सगळे तसेच बोलता तुम्ही, मी नाही मी नाही.
कोणाची? चितेगावला मी नाही ना दादा.
इथं समजून इथं समजून जाईल ना.
महाशोभ होतो पहिले, महाशोभ होतो पहिले तुमच्याकडे.
हा, माळ शेवगे आणि
बाळ लोकांना फोन लावा की यांचे पैसे घेतले का विचार करा.
मागच्या वेळेस दादा चेंज झालेला आहे बा. आता माझ्याकडे तेवढे
अरे तुम्हाला एवढी मस्ती येऊन गेली म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना भिकारी करून टाकला. ते झाले भिकारी तुमच्या मागे फिरता, साहेब साहेब करत. हा?
मास्टर चालू आहे दादा सगळे.
अरे लाजानी वाटत का इतके? म्हणजे तुम्ही त्यांना चले मला दोन चार शेतकरी चांगले चांगले लोक येऊन बोलले की अहो, आम्ही ते भिकाऱ्यासारखे फिरतो इथं इथं आजूबाजूला फिरतात ते असे वनवन करत बिना. तुम्ही तर एकदम साहेब साहेब. हॅलो हॅलो, हा कोणता इंजिनियर आहे? प्रसाद चौधरी. बर, कुठे तो प्रसाद चौधरी रे?
माझ्याकडे नाही ना माळ शेवगा दादा.
तेव्हा होतो ना तुमच्या काढला.
तू आहे का प्रसाद?
हो.
लात घालू का रे?
दादा माझ्याकडे नाही आता
साल्या तुझ्या समोर सांगणारा माणूस सरपंच आहे तिथला, तुझ्या समोर सांगतोय ना. तुम्ही आता हे काय करते, लोक कुठे घाबरता? हे पुढचे मास्टर काढणार नाही.
याच्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचत नाही दादा, नाही तर लोक तुमच्या जवळ ना रोज आले असते. पण तुम्हाला जर एक केलं तर दुसऱ्या कुठे साहेबांजवळ जायचं? आणि वारंवार तुम्हाला आम्हाला आम्हाला सांग चुकीचं आहे ना साहेब. इथंच तर गोष्ट अडकते साहेब.
दादा, माझा तुम्हाला भेटायला घरी तो विषय मी काढला पण नाही तुमच्याकडे. हे सांगता उद्या येतो, आज येतो, अजूनपर्यंत पोहोचले नाही. तीन महिन्यापासून मी यांना कॉल करतो. यांचा नंबर आम्ही चेंज झालो, बदलून गेलो.
होऊन माझे बिल नाही.
हे कोणाकडे तुझं?
हे- हे राजगिऱ्याचे माझे दोन काम झालेले माझे इथं यांच्याचकडे ना सर दादा.
तुझं कोणाकडे? याचं का बरं तुला काय सांगितलं यांनी तुझ्यासोबत बाकी
ते वरून स्टे आलेलं आहे, ते काही मास्टर आणखी चालू झालेले नाही.
हा,
ते दप्तर क्लोजिंग आता भाऊ साहेब दिले, ते काम करणार पंधरा तर पेमेंट सोडतो म्हणजे तुला, बाकी तर नाही.
हा.
बाकी तुझे मास्टर कार्ड नंतर पेमेंट भेटतो. आता एवढ्यात मला पंधरा भाऊ साहेबांनी दप्तर दिलं मला.
या ना.
वरूनच बंदी आहे म्हणे. बाकी ज्यांचे काम नाही दादा त्यांचे बिल चालले गेले.
साहेब, विषय असा झाला यांचा, यांनी सगळ्या लोकांकडून पाच पाच दहा दहा हजार रुपये विहिरींचे घेतले आणि तुम्ही ती यादी जर घेतली, एकही माणूस तुम्हाला असा भेटणार नाही की यांनी आम्हाला त्रास दिला नाही. रोज लोक यायचे, पण हे घाबरता कुठे की आमचं पुढचं काम थांबून दे, आमचं पुढचं काम थांबून दे. तिथं रस्त्यावर आता जर थांबले आपण, शेतकरी आलेत, मी फक्त दोन शेतकरी आणले तर पन्नास शेतकरी तेच सांगता येईल सगळे, म्हणजे फिरून फिरून मागे झाले, हा पैसे घेतो सगळ्या हे. आता कायदेशीर बाबी तपासून यांच्या सगळं सगळ्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल करायचे आणि तुम्हाला तास दोन तासात दोनशे शेतकरी इथं जमून जातील आता, म्हणजे की तोंडावर सांगतील ते, तुझ्याकडे कोणी पैसे मागितले, तुझ्याकडे कोणी मागितले.
विलास पाटील काय मोकळं
आता हा दहा हजार रुपये हा कॉन्ट्रॅक्च्युअल पोरगा आहे, हा दहा हजार रुपये मागतोय एका याची काढायची, हा दहा हजार रुपये एकटा घेईल का? हा दहा हजार रुपये घ्यायची हिंमत आहे घ्यायची एकट्याची? हे म्हणता की त्याला मी सूचना दिल्या आहेत. आता तुम्ही सगळी मोडस एकदा समजून घ्या, यांची फिर्याद घ्या आता. आणि कामाच्या दोन गोष्टी आहेत, एसीबीची आणि खंडणीची, त्यांच्यावर नाही खंडणीचे गुन्हे दाखल करा. मी तुमचं होम एक डीजीची किंवा एसपीची कोणाशी बोलणं करायचं मी बोलून देतो. या प्रकरणामध्ये जेवढे लोक जबाबदार आहेत या सिस्टम मधले सगळ्या लोकांना गुन्हे दाखल करा. हे एक महाराष्ट्रात उदाहरण घडलं पाहिजे. किंवा शेतकऱ्यांना आडवं आल्यानंतर हे सगळी म्हणजे हे जे साहेब, अहो तुम्हाला सांगतो, हा छटाकभर पोरगा, हे लोक दिवस दिवस इथं फिरतात. मला दोन चारदा पाचदा सांगितलं, मी म्हटलं बघू जाऊ बघू जाऊ बघू जाऊ, राहिलं ते राहिलं. तुम्ही जर आता तासभर आपण पोलीस स्टेशनला थांबलो, मी तर थांबतो समजा तासभर, दोनशे लोकांचे तुम्ही किस्से ऐकून घ्या. हा आहे ना, हा तर याने व्याजाने याने व्याजाने पैसे काढले.
मी वावर गहाण ठेवलाय.
किती रुपये काढले रे व्याजाने?
मी सोळा लाख रुपये काढले, प्युअर ब्लॉक आले दिले, माझे एक बी मास्टर शिल्लक नाही, झिरो झाले. माझ्या बरोबरचे बाकीचे बिल निघाले, त्यांचे काम नाही जाता, दुसरे काम दाखवले दिले.
कामाने यांना कोणी आडवं तिडवं गेलं, हे पूर्ण सिंडिकेट आहे. ते डायरेक्ट साहेबापासून तर हे हे त्याचं समजून घ्यायचं आयुष्याचा सत्यानाश, त्याचं बिलच काढू देत नाही.
माझं काम असून माझा एक रुपया निघाले, ज्यांचं काम नाही दादा मी प्रूफ देतो, त्यांचे बिल निघालेले, त्यांचे बिल चालले गेले.
आणि ते गावातलं राहतं दादा थोडस हे जे असतं ना यांना इंजिनियरांना यांना थोडस ते गावातले एक दोन जे झाटू माटू पुढारी असतात का हे सोबत घेतात दादा. मग त्याने सांगितलं हा, याचं करू नको बरं, जाऊ दे, याचं कर चांगला आपला माणूस, म्हणजे अशा पद्धतीने राजकारण होतं.
म्हणजे बरोबर आहे. काम नाही.
आणि आमच्या विहिरी
आणि ज्यांच्या काम
किती रुपयाची कामं केली
आणि आमच्या सारख्यांचे सर्व
गेले गेले वायकर साहेबांच्या काळात गेले.
बरं का साहेब, आमच्या सारख्या व्याजाने पैसे काढून विहीर कोरली, त्यांचे पैसे नाही आणि ज्यांचे मुरुम पण नाही त्यांचे पैसे निघाले.
किती रुपयाची बिल निघाली?
पाच सहा कोटीचे असतील. निघाले नाही.
मग
आता निधी ना निधी नाही म्हणून नाही, निधी आला का ते निघून जाणार आहे.
हा बरोबर आहे.
निधी नाही म्हणून नाही.
म्हणून त्यांचे बिल चालले गेले.
बिला चालले गेले बरं का दादा? बिला चालले गेले, ऑडिट झाले सर्व, फक्त निधी आला म्हणजे त्यांचे पैसे तर निघून जाणार. आम- आम्ही आम्ही विहिरीवाले लटकणार आहे.
त्या कन्व्हर्जनच्या कामांसाठी वैयक्तिक बिलं काढत नाही आणि विहिरींचे मस्टर फक्त महिन्यातून दोन निघतात, फील करत नाही.
हा
जर आता दोन महिन्यात विहिरींचे मस्टर निघाले नाही तर पाऊस चालू होऊन जाईल.
एवढा एकच महिना आहे ना.
पाऊस तो शेतकरी पैसे व्याजाने काढून विहिरी खोदतो.
पाऊस चालू झाला मग मी ते सांगतो.
यांनी जर असं चालवून ठेवलं तर चार चार वर्ष विहिरीचे पैसे निघाले.
आता पहा, एक लाख रुपये ते निघतील दादा. आजच्या आजरी सुरुवात केली यांनी यांनी आजच्या दिवसाला घेतला चार आठवडे सापडता एका महिन्यात. पंधरा जून नंतर पाऊस पडतोय. एक आपलं सर्वसाधारण जास्तीत जास्त आपल्याला ते सहा मस्टर निघतील. सहा मस्टरात किती पैसे निघतील दादा?
लाखभर रुपये जास्त.
आणि मग काय राहणार आहे आम्हाला पुढच्या वर्षी? पुढच्या वर्षी येईल परत अजून पुढच्या वर्षी आचारसंहिता होऊन जाईल का काही काही ना काही येईलच.
जोपर्यंत दहा मस्टर निघत नाही, आठ मस्टर निघत तोपर्यंत बिल पण काढणार नाही.
परत त्याच्यानंतर हे साहेब बदलतील, इंजिनियर बदलतील, अजून दुसरे आले का त्यांना पुढचे मस्टर द्यावे लागतील.
त्यांना पैसे द्यावे
परत तेच.
मी एसपीशी बोलतो, आयजींना सांगतो, फिर्याद व्हिडिओ या सिस्टीम मधला पहिल्यापासून तर शेवटचा अधिकारी सगळ्यांना गुन्हा दाखल करावा लागेल.
पुढे या, पुढे या.
पुढे या. कोणाला दिले?
आता कोणाला दिले ते जाऊ द्या.
नाही दिले कोणाला ते सांगा.
एक मिनिट एक मिनिट, माझी ऑर्डर निघून दीड वर्ष झाला, दीड वर्ष झाली माझी ऑर्डर निघून सामूहिक मध्ये. हा चार लाख रुपये पहिली जुनी ऑर्डर. माझा एक मस्त पडायला नाही झाला. जो टॅक्स झाला सगळं झालं, माझा एक मस्त सुद्धा नाही. आणि माझ्या चेहऱ्यांचं माझ्या मागच्या ऑर्डर निघून त्याला दीड दीड लाख रुपये जमा झाले. आणि राहू गायला जोड दिले जे ते बसतं.
दादाच्या ऑफिसला कोणीच राहत नाही इथे, सगळे उडवाउडीचे उत्तर देतात दादा ते. आम्ही लग्नाला आहे, इथं आहे, असं आहे.
मध्ये म्हणतात ते अनिलकडे अनिलकडे जाय, लगेच राहुलकडे जाय, लगेच याच्याकडे जाय. मी माझा वाद येणार ना मुंबईपर्यंत गेलाय, व्हिडिओ सुद्धा आलो होतो आम्ही.
दोन दिवस जमतील या प्रकरणात. म्हणजे कोणालाही हे तर यांना मी बोलू गेलो नाही हो.
अरे
हे दोनच आले ते पन्नास गेले तेव्हा.
आम्ही शेतकरी इथं होतो दादा यायच्या अगोदर तेव्हा.
आणि व्याजाने पैसे काढून माणसांनी पैसे दिले.
पंचायत समितीमध्ये आलो होतो. काय झालं इथं यांनी ते शेतकऱ्यांच्या विहिरीच्या प्रकरणांमध्ये दहा दहा हजार रुपये, पंधरा पंधरा हजार रुपये असे खूप मोठ्या प्रमाणात पैसे जमा केले आणि त्यांचे मस्टर न काढणे म्हणजे इतका जोराचा उद्रेक झाला की पूर्ण म्हणजे अधिकाऱ्यांना पासून सगळे म्हणजे समोरासमोरच सांगताय की याने दहा घेतले, याने वीस आणि असे अनेक शेतकरी जमले. तर माझं काय म्हणणं होतं याच्यामध्ये किंवा खंडणीचा किंवा एक्स्टॉर्शनचा जो गुन्हा आहे किंवा मी बिल करत नाही, त्याच्याशिवाय करणार नाही, म्हणजे बळजबरीनेच पैसे घेतले. आणि असं एकाच नाही, इथे नव्वद टक्के लोकांचं हा सरकारी अधिकारी कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल कर्मचारी ते आणि सरकारी अधिकाऱ्याला पण सर
स्टार्ट ती पूर्ण लाईन येते.
मी बोललो वकिलांशी आता काय मी सीओनची तुम्हाला परवानगी देतो ना. हा, मी सीओनशी बोलतो आणि परवानगी देतो तुम्हाला. हे तुमचे पी आय सर आले, त्यांना पण वस्तुस्थिती विचारा, म्हणजे त्यांच्या समोर तेच परेशान झाले की बाबा हा काय एवढा मोठा प्रकार आहे बाबा. दोन मिनिटं मी राहुल पवार म्हणून पी आय ते ते इथं जागेवरच आले, कारण की शेतकरी इतके उद्विग्न झाले की आता मीच परेशान. दोन मिनिटं बोला तुम्ही.
ही जिओ टॅगिंग झालेली दादा, नोट कॅम्पला मेसेज जिओ टॅगिंग बा कधीची झाली आहे, आता दोन वर्ष होत आहे.
सर सर मी घेतो सीओ कडनं परमिशन. फक्त आता म्हणजे मोडच कशी होती बा, म्हणजे हे कसे पैसे मागत होते का काय नेमकं, म्हणजे ते मोडच समजून एखाद्याला फिर्याद द्यायला लावतो. द्या फिर्याद तुम्ही, सीओला परवानगी द्यायला लावतो गुन्हे दाखल करायचे. तुम्ही कोणाला गुन्हा दाखल घ्यायचा आता? हे जेवढे इंजिनियर आहेत पहिले त्यांना तुम्ही इंजिनियर लोकांना जमा करून घेता ना. तुम्ही एक काम करा, आम्ही तुम्हाला आता आहे ना त्या पंचायत समितीमध्ये कोणा कोण कोणी कोणी पैसे पैसे घेतले याची तक्रार तुम्हाला माणसं आणि समोरासमोर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायचे बा, ज्यांच्या ज्यांच्याकडनं पैसे घेतले त्यांनी हजर राहावं.
त्यांचे त्यांचे आणि ज्यांनी
मागणी जरी केली की जिओ टॅगिंगसाठी पेंडिंग ठेवलं असं पण चालेल, असं पण होऊन घेऊ.
हा हा ठीक.